ही आवडते मज मनापासून शाळा लाविते लळा माऊली बाळा या उक्तीप्रमाणे आज दोन हजार सहा ते सात या कालखंडातील दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आज पंढरपूर तालुक्यातील श्रीदत्त विद्या मंदिर हायस्कूलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. त्यावेळी विविध कार्यक्षेत्रात कार्यरत असणारे विद्यार्थी या ठिकाणी जमले होते आणि त्यांनी यावेळी आपल्या शाळेतल्या जुन्या आठवणी जागृत केल्या. त्याबद्दल ते आपणाशी बातचीत करतील.
पाठीमागं हा तुम्ही साईडला इकडे या, इकडच्या साईडला.
आपली ही जे श्री दत्त विद्या मंदिर अ, कनिष्ठ महाविद्यालय जे आहे, तर आसपासच्या जवळजवळ दहा ते पंधरा गावामध्ये फक्त आपली अशी एकमेव शाळा आहे की इथे दहा ते पंधरा गावातले लोक आपल्या या शाळेमध्ये शिकायला येतात. तर हे सगळ्यात मोठं योगदान आपल्याला या शाळेचं आहे. त्याचसोबत मलाही लाभलेलं आहे अ, या शाळेचं योगदान चांगलं. मी आता चांगल्या ठिकाणी चांगल्या रेप्युटेड कंपनीमध्ये जॉब करत आहे आता सध्या. तर जे काय आहे ते फक्त या शाळेमुळेच घडलेलं आहे. तरी खूप खूप अ, आभार.
शाळेच्या आठवणीबद्दल.
इयत्ता दहावीमध्ये आम्ही शिकत असताना आम्ही लहान होतो तेव्हा तेव्हा जवळपास आमचं वय पंधरा सोळा वय होतं. त्यावेळेस ही दुनियादारी काय आहे, आयुष्यात पुढे जाऊन आम्ही काय करणार आहे, ही शाळा कशासाठी शिकायची आहे आहे ही अजिबात आम्हाला कोणत्याही प्रकारचं नॉलेज नव्हतं. पण आज सोळ दोन्ही बत्तीस म्हणजे त्याच्या बी पुढं आम्ही जाऊन आज चौतीस वय आहे आमचं. तर तिथे गेल्यानंतर ही दुनियादारी अनेक काही गोष्टी आम्हाला समजल्या. त्यावेळेस वाटलं की खरंच आपण लहान होतो तेव्हा एक वेगळा आनंद होता, वेगळा एक शाळेमधील एक आपलं दिवस होतं. आणि खरंच ते दिवस आम्ही अठरा वर्ष झालं गेली मिस करत होतो. आणि सर्व मित्रांच्या बोलणं झालं की बाबा दीपावलीला सर्वजण येतात, मुली येतात माहेरी, मुलं येतात सुट्टीवरून. आणि ॲक्च्युली तुम्हाला सर सांगायचं म्हटलं तर आमची एकमेव अशी बॅच आहे की आमच्या बॅचमध्ये सत्तर पट होता तर मुलांचा, तर त्या सत्तर पटमध्ये आमच्यात पंधरा प्राध्यापक आहेत, चार डॉक्टर आहेत, दोन आर्मी जवान आहेत, तर काही जण एक वीस युवा उद्योजक आहेत, कोण प्लॉटिंग मतलब म्हणजे <clears throat> वरच्या लेवलनं सर्वजण काम करतात, प्रगतशील शेतकरी आहेत. तर असं म्हणजे एक सदन अशी बॅच आहे आमची. आणि आम्ही हा कार्यक्रम घ्यायचं ठरवलं आणि एक आम्ही आमचा ग्रुप काढला आणि त्या ग्रुपवर टाकलं की बाबा आपल्याला शाळेला काहीतरी द्यायचं आहे आणि त्या देण्यासाठी आपल्याला काहीतरी फंड जमा करावा लागेल. तर तीन तासात एक लाख रुपये आमच्या सर्व मुलांनी कुणी दोन कुणी पाच हजार रुपये असे टाकून तो फंड आम्ही इथे उपलब्ध केला. आणि त्या फंडामधून आज आम्ही शाळेला एक पन्नास हजार रुपये किमतीचं प्रिंटर व कॉम्प्युटर देण्यात आलेला आहे. तरी सर्व आमच्या मित्रांनी खूप छान अशा पद्धतीनं आज नियोजन केलं आणि हा कार्यक्रम आज पूर्णत्वास आलेला आहे. प्रचंड मनामध्ये आनंद आहे. पुन्हा एकदा वाटतं की आम्ही अजून दहावीच्याच शाळेत आहे असं मला वाटतं.
ठीक आहे. आपण ह्या शाळेत शिकलात, सध्या परदेशात कार्यरत आहात तुम्ही, तुमच्या काय आठवणी शाळेबद्दल काय सांगाल?
तसं बघायला गेलं तर या शाळेबद्दल बऱ्याच आठवणी आहेत. त्यापैकी काही ठराविक सांगायचं गेलं तर दहावीत केलेला अभ्यास असेल, त्यानंतर नाईट स्टडी असतील किंवा दहावी चालू व्हायच्या अगोदर नववी संपल्यानंतर उन्हाळ्यामध्येच नववीचे दहावीचे क्लास जे चालू झाले असतील ते क्लास असतील किंवा शिक्षकांचं मार्गदर्शन असेल, मुलांसोबत केलेल्या काही मस्ती खोड्या असतील किंवा इतरही अनेक अनेक आठवणी आहेत.
काय संदेश काय द्याल?
आता आजचा आमच्या ग्रुपचा जर जसं माझ्या एका मित्रांनी सांगितलं की एका तासात मुलांनी सगळ्या पैसे गोळा केले, सगळ्यांनी सहकार्य केलं, तर मला वाटतं की एक कृतज्ञतेचा भाव म्हणून आपण ज्या शाळेत शिकलो, जिथं मोठं झालो आणि जिथून आपण प्रेरणा घेऊन आपला पाया पक्का करून प्रत्येकजण आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करत आहे, उत्तुंग भरारी घेत आहे, कोण यश मिळवत आहे, तर हे सगळं करत असताना आपण एक सामाजिक देणं लागतो म्हणून या शाळेच्या प्रती एक कृतज्ञतेचा भाव म्हणून या सर्व शिक्षकांचं एक सत्कार करणं किंवा शाळेला आमच्या सर्व मुलांतर्फे काहीतरी एक छोटीशी मदत करणं की ज्याची ज्यानं किंवा ज्या मदतीतून विद्यार्थ्यांना काहीतरी त्याचा फायदा होईल आणि येणाऱ्या पिढीला आम्हाला ज्या सोयीसुविधा मिळाल्या नाहीत त्या सोयीसुविधा आताच्या मुलांना मिळतील आणि त्यांना शिकण्यास आणखी चांगला मदत होईल, या भावनेतून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आणि कार्यक्रम सर्व विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनी आणि शिक्षकांनी आपली उपस्थिती दर्शवून तो सक्सेस केला, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभारी आहे.
इथं.
तुम्ही या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत, त्याबद्दल शाळेच्या आठवणीबद्दल आणि तुमच्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
तसं तर बघायला गेलं तर आम्ही सहा वर्ष या शाळेत काढलेल्या आहेत. आठवणी तर तशा खूप आहेत, पण ज्यावेळेस आम्ही ह्या शाळेत शिकत होतो परिस्थितीनं कमकुवतच होतो, पण ते ज्यावेळेस ह्या शाळेतनं बाहेर गेलो आम्ही त्यावेळेस एक नवीन उद्योगास सुरुवात केली.
बर.
आज आम्ही म्हणजे प्रत्येकजण जिथे जिथे ज्या त्या उद्योगामध्ये आहेत. सो मी सध्या पंढरपूरमध्ये कुमार प्रॉपर्टीज म्हणून माझं फर्म आहे, त्यामध्ये मी ओपन प्लॉटिंग, अपार्टमेंट वगैरे असं रिअल इस्टेटमध्ये काम करत आहे.